नाशिकमध्ये मनसेचं था आंदोलन झालेलं आहे पहलगाममध्ये झालेल्या दहशतवाद्यांच्या भाड हल्ल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे दहशतवाद्यांकडून पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा मनसेकडून निषेध करण्यात आला आहे नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाबाहेर मनसेकडून पहलगाममधील हल्ल्याचा निषेध व्यक्त केला आहे दरम्यान यावेळेस मनसेकडून जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे दरम्यान या वेळेस पाकिस्तानचा झेंडा झाडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे सरकार कोणाचा असो या देशाच्या व्यक्तमतेसाठी काल जो बॅड आला आपल्या देशातील नागरिकांवर झाला ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या बेड हल्ल्याचा निषेध करण्याच्यातून आम्ही सुद्धा निषेध करतो सरकारने या हल्ला करणाऱ्यांना पाकिस्तानला साडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो असं पुन्हा घडणार नाही पंचवीस वर्षानंतर एवढा मोठा ब्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करण्यावर कठोर कारवाई केली पाहिजे त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे त्यासाठी आम्ही आज आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो तुषार ठेपले अटल न्यूज नाशिक